नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याला सुरू होणाऱ्या चैत्र नवरात्रीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चैत्र नवरात्रीमध्ये या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे व्रत आचरण केल्यानंतर तुम्हाला व्रताचे फळ नक्कीच मिळेल आणि माता दुर्गाचे आशीर्वाद देखील तुमच्यावरती कायम राहतील. तर या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे नवरात्री व्रत करावे. आणि घटस्थापनेची वेळ, चैत्र नवरात्री कधीपासून सुरू होते आहे याची संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नवरात्री दरम्यान भक्त दुर्गेच्या नवरूपाची पूजा करतात. असे मानले जाते की जो कोणी माता भगवतीच्या नवरूपांची पूजा करतो त्याला जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्तता मिळते. तर यावर्षी घटस्थापना कधी करायची जाणून घेऊया. hindu धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहामध्ये साजरे केले जातात. प्रत्येक सणाचे वेगळे असे विशेष महत्त्व असते. धार्मिक मान्यतेनुसार दुर्गा देवीला शक्तीचे स्वरूप मानले जाते. नवरात्रीमध्ये शक्तीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. देशभरामध्ये नवरात्र अगदी उत्सवामध्ये साजरे केले जाते. नवरात्रीच्या दिवसामध्ये दुर्गादेवीची पूजा आणि उपवास केला जातो. या दिवसांमध्ये उपवास आणि पूजा केल्यामुळे तुमच्यावर देवी दुर्गेचे आशीर्वाद राहतात. त्याबरोबरच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढते. अनेकदा तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे निर्माण होत असतात, तुमची प्रगती होत नसते. तर नवरात्रीमध्ये तुम्ही पूजा केल्यामुळे, उपवास केल्यामुळे तुमच्या आयुष्यामधील सर्व समस्या दूर होतात. त्यासोबतच तुमच्यावर दुर्गा देवीची कृपादृष्टी कायम राहते. तर hindu कॅलेंडरनुसार चैत्र नवरात्र चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. यंदा ही प्रतिपदा तिथी म्हणजे चैत्र नवरात्रीची सुरुवात एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरू होणार आहे. आणि आता उदयतिथी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी असल्यामुळे तीस मार्च दोन हजार पंचवीसपासून हे नवरात्र सुरू होईल. नवरात्राचा नवरात्राच्या या पहिल्या दिवशी घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपासून सकाळी दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. या काळात म्हणजेच एकूण चार तास आठ मिनिटे या वेळेमध्ये भाविकांना घटस्थापना करता येईल. त्यानंतर अभिजित मुहूर्त बारा वाजून एक मिनिटांपासून बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल.
आणि या मुहूर्तावर देखील घटस्थापना भाविक करू शकतात. आता चैत्र नवरात्रीमध्ये लक्षात ठेवायच्या काही गोष्टी आहेत, त्या आपण जाणून घेऊया. चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणे टाळावे. दिवसा शक्यतो झोपू नये. चैत्र नवरात्रीमध्ये स्वच्छ कपडे घालावेत. कपडे आणि चामड्यांपासून बनवलेल्या वस्तूपासून दूर राहावे आणि काळे कपडे देखील घालणे टाळावे. चैत्र नवरात्रीत मुले, गर्भवती महिला, गंभीर आजाराने त्रस्त असलेल्या व्यक्ती यांनी हा उपवास करू नये. चैत्र नवरात्रीच्या काळात चुकूनही महिलांचा अपमान करू नये. चैत्र नवरात्रीत आनंदी वातावरण राखले पाहिजे. या नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने कुठेही बाहेर राहणे टाळावे. चैत्र नवरात्रीच्या काळात देवीच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. माता दुर्गाची पूजा करावी. यथोचित फळ आपल्याला प्राप्त होण्यासाठी मनापासून केलेले उपवास आणि पूजा देवी मातेपर्यंत पोहोचते आणि देवी मातेचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. त्यामुळे चैत्र नवरात्रीत हे सर्व नियम पाळून तुम्ही नवरात्री नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.